प्रबोधन विद्यालय आंबाठा, तालुका सुरगाणा या शाळेत मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. आदिवासी समाजाला आधार देणारी आदिवासी आधार मैत्री फाउंडेशन पुरस्कृत होती. फाउंडेशनचे सदस्य व प्रबोधन विद्यालयाचे शिक्षक श्री रामभाऊ गवित सर यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री परशुराम पाडवी सर, आदिवासी आधार मैत्री फाउंडेशन सल्लागार हे होते. तर प्रमुख पाहुणे प्रबोधन विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक फादर अनाक्लिट फर्नांडिस होते. मान्यवरांमध्ये स्टीमचे फादर पिंटो व त्यांची टीम व शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर थेरेसा वसावा होत्या. प्रबोधन विद्यालयाचे इयत्ता आठवी ते दहावी पर्यंतच्या 14 सामूहिक नृत्य व 12 वैयक्तिक नृत्य सादरीकरण करण्यात आले. त्यापैकी सामूहिक नृत्य यामध्ये इयत्ता आठवी ब तुकडीच्या मुलींनी बाजी मारत प्रथम क्रमांक तर दुसरा क्रमांक इयत्ता दहावी मुली यांनी आणि तृतीय क्रमांक इयत्ता नववी अ यांनी पटकावला. तर वैयक्तिक नृत्यमध्ये इयत्ता आठवी अ तुकडीची कुमारी कशिश गवित हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक कुमार ओमकार गवित इयत्ता नववी ब यांनी आणि तृतीय क्रमांक कुमारी यमुना गवित इयत्ता नववी ब हिने पटकाविला. सर्व विद्यार्थ्यांना आदिवासी आधार मैत्री फाउंडेशनकडून स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. सर्व बक्षिसे व प्रमाणपत्र हे आदिवासी आधार मैत्री फाउंडेशनचे अध्यक्ष श्री रतन धूम यांच्या मार्गदर्शनाखाली फाउंडेशनकडून देण्यात आले. अध्यक्षीय भाषणात श्री पाडवी सरांनी बहुमूल्य मार्गदर्शन करताना सांगितले की आमची फाउंडेशन जिल्ह्यातील आदिवासी बहुल तालुक्यात नैसर्गिक आपत्तीत ग्रस्त कुटुंबाला आर्थिक हातभार लावत आधार देत आदिवासी विद्यार्थ्यांना कलागुणांना वाव मिळावा म्हणून असे उपक्रम करत आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन प्रोत्साहन देत असे अनेक उदाहरणे दिली. आदिवासी देवदेवतांची यथोचित माहिती दिली. आपल्या वैयक्तिक जीवनातील प्रसंग व्यक्तित केले. शिवाय फाउंडेशनमध्ये जवळपास 40% सदस्य हे प्रबोधन विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. श्री पाडवी सरांनी शालेय जीवनात प्रबोधनाच्या आठवणींना उजाळा दिला. प्रमुख पाहुणे फादर फर्नांडिस म्हणाले की आदिवासी संस्कृतीचे जतन करून संस्कृती टिकवली पाहिजे. सिस्टर थेरेसा वसावा यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत शाबासकीची थाप दिली व नियोजक श्री गवित सर यांचे कौतुक केले. सूत्रसंचालन कुमारी रोहिणी देशमुख इयत्ता दहावी हिने केले तर सदगीर सर यांनी आभार मानले.